राज्याच्या राजकारणातून थेट महत्त्वाची बातमी. रामदास कदम यांना जोरदार धक्का. रामदास कदमांचे सुपुत्र मंत्री योगेश कदम यांना सुद्धा जोरदार धक्का. उद्धव ठाकरे यांच्या शिलेदारांची खेळी यशस्वी. देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघूया. गेल्या 8 दिवसापासून एक प्रकरण जोरदार चर्चेत आहे. सचिन घायवळ यांना जो काही बंदुकीचा परवाना दिल्याप्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम हे नेहमी चर्चेत आहेत आणि त्यांच्या सहीनेच त्यांना दिल्याने सर्वच महाराष्ट्रातील मराठी मीडियामध्ये योगेश कदम यांच्या राजीनाम्याची जी काही बातमी येत आहे त्यावरून एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्यातील राजकीय घडामोडींना पुन्हा वेग आलेला आहे. शिंदे गटाचे नेते असणारे मंत्रिपद भूषवणारे योगेश कदम यांच्या हकालपट्टीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा भाजपाचा दबाव आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हकालपट्टी निश्चित केल्याचं समजतं. शिंदे गटातील या घडामोडीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा राजकीय धक्का बसणार आहे, कारण योगेश कदम हे त्यांच्या एक रामदास कदम सिनियर असणारे त्यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांची हकालपट्टी करण्यासाठी आता त्यांना स्वतःच पुढाकार घ्यावा लागत आहे. अशा नेत्यांमुळे मंत्रिपद जे भूषवणारे आहेत त्यांच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होत आहे. त्यामुळे अशांना आता सत्तेत आणि सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही असं भाजपाच्या अंतर्गत नेत्यांचं जे काही म्हणणं आहे. शासनाची प्रतिमा मलिन करणाऱ्यांना सरकारमध्ये जागा नाही असा संदेश देवेंद्र फडणवीस यांना द्यायचा आहे. त्याचबरोबर रामदास कदम यांची जी पूर्वीची पार्श्वभूमी असेल त्यामुळे सुद्धा त्यांना जोरदार धक्का बसणार आहे, कारण आता पुन्हा राजकीय संकट ओढवलं आहे. फडणवीसांच्या या निर्णयामुळे रामदास कदम यांच्या राजकीय भवितव्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपा सध्या आपली स्वच्छ प्रतिमा टिकवण्याच्या प्रयत्नात असून शिंदे गटातील विविध जे काही नेते आहेत जे विवादित असतात त्यांना दूर ठेवण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस हे घेणार आहेत व त्याच धोरणाचा भाग म्हणून योगेश कदम यांची हकालपट्टीची अधिकृत घोषणा होणार आहे. त्यामुळे शिंदे गटात आता सध्या असंतोष निर्माण झालेला आहे, कारण गेल्या काही दिवसापूर्वी सुद्धा रामदास कदम यांच्या जे काही लेडीज बार प्रकरणी सुद्धा त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते, मात्र शिंदेंनी त्यांची पाठराखण केली होती. आता मात्र पुण्यात जी गुंडगिरी सुरू आहे त्याहूनच योगेश कदम यांना आता मीडिया प्रश्न विचारत असताना देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा अडचण झालेली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून कदम कुटुंब हे जेव्हा ठाकरे विरोधात बरळत होतं त्यावेळी ॲडव्होकेट अनिल परब यांनी जी काही उत्तरं दिली त्याचा आणि आता सध्यासुद्धा काल पत्रकार परिषद घेऊन रामदास कदम यांच्या कुटुंबावर परब यांनी जे काही सांगितलं त्यामुळे आता त्यांचा राजीनामा निश्चित झालेला समजतो. त्यामुळे जे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो आणि कोकणात भाजपाविरोधात शिंदे गट हा आक्रमक झालेला दिसत आहे. त्यामुळे आता एकमेकातच दोघांमध्ये वाद करून याचा फायदा महाविकास आघाडी म्हणजेच विशेषतः ठाकरे गटाला होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे योगेश कदम यांची हकालपट्टी पुढील 1 ते 2 दिवसात निश्चित होणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, योगेश कदम आणि त्यांचे कुटुंब ठाकरेंच्या नादी लागल्यामुळेच असं झालं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.